डहाणू तालुक्यातील अनेक गावांमध्ये लाईटचा लपंडाव सुरू असल्याने नागरिकांची गैरसोय पाहायला मिळत आहे. गेल्या चोवीस तासापेक्षा अधिक वेळ झाला असूनही डहाणू तालुक्यातील अनेक गावांमध्ये लाईट नाही. यामुळे नागरिकांकडून संताप व्यक्त करण्यात येतोय. सध्या गौरी गणपतीचे सण सुरू असून गणेश भक्तांना रात्रीच्या अंधारात सण उत्सव साजरे करावे लागत आहेत. त्यातच विद्यार्थ्यांना देखील दिव्याखाली बसून अभ्यास करावा लागत आहे. डहाणू तालुक्यातील धानिवरी व ओसरविरा या गावांमध्ये रविवारी मध्यरात्रीपासून वीज पुरवठा बंद झालेला आहे. सलग दोन दिवसांपासून अंधारात दिवस काढत असलेल्या ग्रामस्थांच्या सहनशक्तीचा अंत होत असून महावितरणाच्या हलगर्जीपणा विरोधात ग्रामस्थांमध्ये संताप उसळला आहे. ग्रामस्थांनी चारोटी येथील महावितरण कार्यालयाशी संपर्क साधला असता त्यांना नेहमीप्रमाणे एकच उत्तर मिळाले, काम सुरू आहे, लाईट येईल. मात्र सोमवारची संपूर्ण दिवस उलटूनही आज रात्रीचे अकरा वाजून तीस मिनिटं झाले तरीही गावामध्ये वीज पुरवठा सुरळीत झाला नाही. ग्रामस्थांचे म्हणणे आहे की जर आमचे वीज बिल भरायला एखादा दिवस जरी उशीर झाला तरी सतत फोन करून बिल भरा, नाहीतर कनेक्शन कट केले जाईल असा दम भरला जातो. पण आम्ही वेळेवर बिल भरून सुद्धा दोन दिवस विजेपासून वंचित राहावं लागत आहे. यापेक्षा दुर्दैव काय असू शकतं? या व्यतिरिक्त वेळेवर बिल नागरिकांच्या हातात न पोहोचल्याने अनेक अशिक्षित व अल्पशिक्षित नागरिकांना मोठा फटका बसतो. दोन दोन तीन तीन महिन्याचे बिल एकत्र भरावे लागते. फोनवर आलेल्या संदेशांवर अवलंबून राहणे अशिक्षित ग्रामस्थांना शक्य होत नाही. त्यामुळे त्यांची अडचण अधिकच वाढते. महावितरणाच्या या ढिसाळ कारभारामुळे सामान्य जनतेला प्रचंड त्रास सहन करावा लागत असून अधिकारी मंडळींवरच कारवाई करण्याची मागणी जोर धरत आहे. ग्रामस्थांनी स्पष्ट इशारा दिला आहे की जर तात्काळ वीज पुरवठा सुरळीत झाला नाही तर महावितरण विरोधात तीव्र आंदोलन उभारले जाईल.